नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहतोय महावितरण रिक्रुटमेंट. तर महावितरण रत्नागिरी इथं काही जागेंकरता ही जाहिरात आहे. मित्रांनो, महावितरणमध्ये परभणी इथलाही आपण व्हिडिओ या अगोदर प्रकाशित केलेला आहे. याच्यामध्ये आपण अप्रेंटिसशिप पदाच्या अनेक जिल्ह्यांकरता या जागा या निघालेल्या आहेत. तर ज्यांचं ITI झालेलं आहे अशा विद्यार्थ्यांकरता ही एक सुवर्ण संधी आहे. तर मित्रांनो, पोस्ट बघा, अप्रेंटिसशिप vijtantri म्हणजे इलेक्ट्रिशियन पदाच्या परभणी इथं जवळपास 20च्या वरती जागा होत्या. इथं सुद्धा बघा 23 जागा या रत्नागिरीमध्ये आहेत. आणि एज लिमिट जी आहे ते 31/12/2025 रोजी किमान 18 वर्ष पूर्ण झालेले असावेत व कमाल वयोमर्यादा ही 30 वर्ष दिलेली आहे. या व्यतिरिक्त कमाल वयोमर्यादेमध्ये मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक यांना 5 वर्ष ही कमाल वयोमर्यादेमध्ये शिथिलता देण्यात आलेली आहे. यामध्ये बघा, आपलं क्वालिफिकेशन जे आहे ते SSC किंवा 10वी पास उत्तीर्ण होणे गरजेचं आहे. याच्याशिवाय तुम्हाला 2 वर्षाचा ITI course हा NCTVT नवी दिल्ली मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतून vijtantri या व्यवसाय परीक्षेस उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. या संदर्भामध्ये मित्रांनो, आपल्याला निवड पद्धती गुणवत्तेनुसार होईल आणि प्रशिक्षण कालावधी, अप्रेंटिसशिप कालावधी जो आहे तो 1 वर्षाचा असेल. आणि अर्ज करण्याची पद्धत इथं बघा ऑनलाईन आहे. आणि ऑनलाईन अर्ज दाखल करताना बघा आस्थापनेचा रजिस्ट्रेशन क्रमांक दिलेला आहे, तो तुम्हाला लागेल, तो नमूद करून घ्या किंवा स्क्रीनशॉट काढून घ्या. याच्यामध्ये बघा वेबसाईट आहे www.apprenticeshipindia.gov.in. ही शासनाची अप्रेंटिसशिपची अधिकृत वेबसाईट आहे, त्याच्यावरती तुम्हाला अप्लाय करायचं आहे. आणि अर्ज स्वीकारण्याचा अंतिम दिनांक हा 4/1/2026 आहे. तर मित्रांनो, यासारख्या वेगवेगळ्या जाहिरातींकरता आपला हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.